सर, आता तुम्ही सध्या भारतीय जनता पार्टीचेच शहर प्रमुख आहात आणि आता नगरसेवकसाठी उमेदवार सुद्धा आहात. तर निवडून आल्यानंतर या दोन्ही जबाबदारी कशा सांभाळणार? तर सर, तुमचा हा राजकीय प्रवास निरंतर असा सुरूच आहे, पण या प्रवासासोबत तुमच्या पत्नी सौ अर्चनाताई ह्या सुद्धा राजकारणात आल्या आणि 2017 साली त्या सुद्धा Akola शहराच्या महापौर म्हणून नियुक्त झाल्या. तर त्याबद्दल तुमचं काय मत आहे? अजूनही अकोल्यामध्ये जे विकास कामे अपूर्ण आहेत त्याबद्दल तुमचं काय मत आहे? आता काय प्लॅनिंग आहे की जी कामे राहिलेली आहेत किंवा कुठली राहिली आहेत त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
लोकसंख्या त्या मानाने खूप वाढलेली आहे, त्यामुळे रस्ते मोठमोठे करण्याचा आमचा सगळ्यात पहिले प्रयत्न हा आहे.
बरोबर.
5-6 मिल होते कापड मिल, ते सर्व बंद पडले काळाच्या ओघात.
हम्म हम्म हम्म
आणि परत एक सहकारी नीलकंठ सुद्दीन रद्दीमुळे चालू केलेली आहे, कामही चालू झालं त्याचं.
हम्म हम्म
आणि 700 एकर जागा घेण्याचा प्रयत्न चालू आहे. 700 एकर जागा आली, त्यात जवळपास 2000 उद्योग, नवीन उद्योग ते तयार होतील. आणि Bharatiya Janata Party अशी पार्टी आहे मानतो की जो उमेदवार उभा राहते तो लोकसभेत असो, विधानसभेत असो किंवा महानगरपालिकेचा अध्यक्ष असो किंवा नगरसेवक असो, त्याच्याकडे जबाबदारी तुम्हाला सांगतो 80% हा भार हा कार्यकर्ते उचलतात.
हम्म हम्म हम्म
मुख्य समस्या पाण्याची होती ते सुद्धा सुटलेली आहे आणि रोज पाणी कसं देता येईल यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत.
हम्म हम्म. त्या बाबतीत युवकांसाठी काही अशी प्लॅनिंग किंवा काही अशी कंपनीज येणार आहेत अकोल्यामध्ये? नमस्कार, मी संकेत बोंद्रे आपल्या सर्वांचं स्वागत करतो निवडणूक एक्सप्रेस या कार्यक्रमामध्ये. सध्या अकोल्यामध्ये महानगरपालिका निवडणुकीमुळे राजकारण चांगलंच तापलेलं आहे आणि अशातच आज अकोला न्यूज नेटवर्कची निवडणूक एक्सप्रेस आली आहे प्रभाग क्रमांक 5 मध्ये आणि आज आपल्या सोबत आहे एक असे व्यक्तिमत्व जे भारतीय जनता पार्टीचे Akola शहराचे शहर प्रमुख आहेत, जयंत मसने सर. तुमचं खूप खूप स्वागत आहे कार्यक्रमामध्ये. तर सर्वात पहिला प्रश्न सर तुम्हाला असा की तुम्ही आज एवढ्या मोठ्या पक्षाचे शहर प्रमुख आहात, तर आजवर जो राजकारणाचा प्रवास आहे तुमचा हा कसा सुरू झाला आणि आज इथपर्यंत कसा पोहोचला?
हा राजकारण सुरुवात माझ्या घरातच चालू होती, कारण वडील 28 वर्षे माळी समाज जिल्ह्याचे अध्यक्ष होते, काका सरपंच होते, त्यामुळे मी सुद्धा ऑटोमॅटिक राजकारणात आलो.
अच्छा. अच्छा. हम्म हम्म.
कॉलेजमध्ये मी इलेक्शनमध्ये उभा राहिलो, 3 वेळा निवडून आलो.
अच्छा.
त्याच्यानंतर नगरपालिकेत असं काही इच्छा नव्हती यायची नगरपालिकेत, महानगरपालिकेत, पण लोकांनी स्वयंस्फूर्तीने मला 2007 साली उभं केलं आणि तेव्हापासून कंटिन्यू चालूच आहे राजकारणामध्ये.
अच्छा. तर सर, तुमचा हा राजकीय प्रवास निरंतर असा सुरूच आहे, पण या प्रवासासोबत तुमच्या पत्नी सौ अर्चनाताई ह्या सुद्धा राजकारणात आल्या आणि 2017 साली त्या सुद्धा Akola शहराच्या महापौर म्हणून नियुक्त झाल्या, तर त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही, सुरुवातीला आता विजयभाऊ महापौर झाले, नंतर महिला राखीव निघालं. महिला राखीव निघाल्यामुळे पार्टीने, भारतीय जनता पार्टीने संजूभाऊ धोत्रे आमचे नेते, रणदीपभाऊ सावरकर, लालाजी या सर्वांच्या आशीर्वादाने माझ्या मिसेसला महापौरपद दिलं गेलं.
अच्छा.
महापौर झाल्यानंतर Akola शहरात जे डेव्हलपमेंट थांबलेलं होतं, खरं म्हणजे मी 25 वर्षांपासून राजकारणात तुम्हाला सांगतो, आम्हाला 5-5 लाखाच्या पत्रासाठी एक एक आमदाराकडे 25 चक्रा मारा लागत होते.
बरोबर. अच्छा.
तेव्हा ते एखादं असं खूप मोठे निधी दिला असं 5 लाखाचं पत्र द्यायचं.
अच्छा.
पण 2014 साली जेव्हा Bharatiya Janata Party सत्ता आली महाराष्ट्रामध्ये, देवेंद्रजी जेव्हा मुख्यमंत्री महाराष्ट्राचे बनले, तेव्हापासून पैशाचा ओघ आहेत आहे. कारण अनेक सीमा आपण अकोल्यामध्ये चालू केल्या.
बरोबर.
शिवनी ते आपला रिझर्व रस्ता त्यावेळेस केला, हा उड्डाणपूल झाला आहे. कार्मेलपासून ते सिंधी कॅम्पपर्यंत तो उड्डाणपूल झाला आहे. परत हुतात्मा स्मारकपासून ते पोलीस वसाहतपर्यंत उड्डाणपूल झालेले आहे.
बरोबर.
त्याचे अनेक विकासात्मक कामं आपण भारतीय जनता पार्टीने त्यावेळेस केले आहेत. खूप Akola शहरात जवळपास 50 कोटी रुपये आपण गेलेले लावलेले आहेत.
बरोबर.
आणि गार्डनसुद्धा आपण त्यावेळेस जवळपास Akola शहरात जे ओस पडले होते गार्डन, त्याचे अर्धे गार्डन आपण चांगले केले आहेत. आता काही थोडं राहिलेले आहेत. आता येणाऱ्या काळात ते सुद्धा आमचं चांगलं करून Akola हे सुंदर आणि बगीचाचे विनयकुमार पारशीच्या लोक Akola शहराचे नाव काढतात की विनयकुमारजी पारशी जेव्हा नगराध्यक्ष होते त्यावेळेस Akola शहर बगीचा शहर म्हणून ओळखलं जायचं.
बरोबर.
त्या धर्तीवर आम्ही आता त्याचा सुद्धा आम्ही विकास करण्याचा प्रयत्न करू.
सर, तुम्ही आजच सांगितलं की जेव्हा ताई महापौर झाल्या त्यानंतर विकास कामे आणखी वाढलीत, पण अजूनही अकोल्यामध्ये जी विकास कामे अपूर्ण आहेत त्याबद्दल तुमचं काय मत आहे? आता काय प्लॅनिंग आहे की जी कामे राहिलेली आहेत किंवा कुठली राहिली आहेत त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही, आता Akola शहरामध्ये काय आलं की एकदम 50 वर्ष पहिले आपलं मागं Akola शहर माग गेलं होतं, विकासाचा बंद पडलेला होता.
बरोबर.
आता पण 2014 Akola शहरात विकास चालू झालेला आहे. तर 10 वर्षात जेवढे निधी आला, निधी खूप आला त्यावेळेस Akola 10 वर्षामध्ये, पण तो निधी परिपूर्ण आला असं म्हणता येणार नाही, कारण पैशाशिवाय आपण काम करू शकत नाही, सत्तेशिवाय पैसे येत नाहीत.
बरोबर. बरोबर.
सत्ता आल्यामुळे पैसे आले आणि पैसे आल्यामुळे विकास कामं चालू. आता जे आपल्या Akola शहरात रोड आहेत, मुख्य रोड जे आहेत ते खूप लहान झालेले आहेत.
बरोबर.
ते रोड आपल्याला सुरुवातीला मोठे करायचं आहे.
त्यामुळे वाहतूक कोंडी पण भरपूर.
वाहतूक कोंडी होते, कारण आमचं स्वतः माझं घर ज्या भागात राहते उमरीमध्ये, त्या रस्त्याने यायला आम्हाला अर्धा तास पहिले निघावं लागते, कारण रस्ता लहान झाला आहे, संख्या वाढलेली आहे.
जठारपेठ साईड तिथं. बरोबर.
उमरी नाक्यावरती हॉस्पिटल झालेले आहेत, ट्रॉफिक जाम झाले, रस्ते तेवढेच राहिलेले आहेत. 30 वर्षापूर्वी जेवढे रस्ते होते तेवढे आजही तेच भाग तेवढे रस्ते आहेत आणि लोकसंख्या त्याप्रमाणे खूप वाढलेली आहे. त्यामुळे रस्ते मोठमोठे करण्याचा आमचा सगळ्यात पहिले प्रयत्न हा राहील.
बरोबर. अच्छा. आणखी त्या व्यतिरिक्त सर, Akola शहरासाठी काही नवीन टेक्नॉलॉजीनुसार काही विकास होणार आहे?
नाही, 5G आणलेला आहे. आता 5G internet आपण चालू आहे, स्पीड वाढलेला आहे इंटरनेटचा. परत रणदीप सावरकरांना धोत्रे प्रयत्न करू की MIDC आपल्या इथं नवीन झाली पाहिजे, कारण रोजगार उपलब्ध झाला पाहिजे आपल्या इथं.
अच्छा.
पहिले तुम्हाला सुरुवातीला आपल्या इथं 5-6 मिल होते, कापड मिल, ते सर्व बंद पडले काळाच्या ओघात.
बरोबर.
अरे परत एक सहकारी नीलकंठ सुतगिरणी रणदीप चालू केलेली आहे.
कामही चालू झालं त्याचं आणि 700 एकर जागा घेण्याचा प्रयत्न चालू आहे. 700 एकर जागा आली, त्यात जवळपास 2000 उद्योग, नवीन उद्योग ते तयार होतील. आणि Akola शहरात जे ऑटो संख्या वाढलेली आहे, चहाच्या दुकानं वाढलेले आहेत, 5 टप्प्या वाढलेल्या आहेत, त्या बनवून युवकांना रोजगार मिळाला पाहिजे असे आपण प्रयत्न करू.
बरोबर. बरोबर. अच्छा सर, आता तुम्ही सध्या भारतीय जनता पार्टीचेच शहर प्रमुख आहात आणि आता नगरसेवकसाठी उमेदवार सुद्धा आहात. तर निवडून आल्यानंतर या दोन्ही जबाबदारी कशा सांभाळणार?
नाही, होऊन जाते, कारण काय सवय, राजकारण सवय पडलेली आहे.
बरोबर.
पब्लिकचा सुद्धा आमच्यावर विश्वास आहे. शहर अध्यक्ष सुद्धा असताना तेच कामं वार्डात सुद्धा करावं लागतात. आणि Bharatiya Janata Party अशी पार्टी मानतो की जो उमेदवार उभा राहते तो लोकसभेत असो, विधानसभेत असो किंवा महानगरपालिकेचा अध्यक्ष असो किंवा नगरसेवक असो, त्याच्याकडे जबाबदारी तुम्हाला सांगतो 80% हा भार हा कार्यकर्ते उचलतात.
बरोबर.
एकमेव पार्टी तुम्हाला सांगतो Bharatiya Janata Party, त्याच्यामध्ये उमेदवाराला जास्त टेन्शन राहत नाही.
अच्छा.
कार्यकर्ते इतके चांगले आहेत त्या भारतीय जनता पार्टीमध्ये की ते स्वतःच इतके प्रयत्न करतात की आपला माणूस निवडण्यासाठी. प्रत्येक कार्यकर्ता वाटते की मीच महापौर होणार, मीच आमदार होणार, मीच खासदार होणार, मीच नगरसेवक होणार आहे.
अच्छा.
त्यामुळे जो कोणी उमेदवार राहते त्याला 20% टेन्शन राहते आणि 80% टेन्शन हे Bharatiya Janata Party कार्यकर्ते घेतात. त्यामुळे आम्हाला इलेक्शन खूप सोपी जाते तुम्हाला सांगतो.
बरोबर. आता काही ठिकाणी बघतोय सध्या महाराष्ट्रात जी उमेदवारीवरनं बरेच भांडणं होत आहे बऱ्याच पक्षांमध्ये, तिकीट नाही मिळालं म्हणून. पण तुम्ही इथे म्हणताय की भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असे आहेत की ते कोणालाही तिकीट मिळालं तरी ते स्वतःचं तिकीट समजून ते कार्य करत राहतात किंवा ती धडपड करत राहतात. ही फार चांगली गोष्ट आहे. तर सर, यासोबत तुमचं प्रभाग क्रमांक 5 ब मधील काय समस्या आहेत सध्या जनतेच्या, त्याकडे विशेष तुमचं काय लक्ष राहणार?
नाही, सुरुवातला मी जेव्हा नगरसेवक झालो तुम्हाला सांगतो, सुरुवातमध्ये आमच्या बघा पाण्याची खूप समस्या होती.
अच्छा.
सकाळी आम्ही 4 वाजता नळ सोडायचा आणि संध्याकाळी 8 वाजता बंद करायचं, तेव्हा सुद्धा लोकांचं पाणी होत नव्हतं. आणि मोबाईलमध्ये कमीत कमी 300 कॉल यायचे.
अच्छा.
तो फोन असा वाजत होता, फोन कोणाचा कॉलवर कॉल, कॉलवर कॉल येत होते.
पाण्यासाठी की नळ.
पण आता ती समस्या तर आली नाही. आता जवळपास दुसऱ्या तिसऱ्या मजल्यावरती पाणी चढते.
बरोबर.
साफसफाईसुद्धा आता आमच्या वार्डामध्ये खूप प्रमाणात झालेली आहे. मोठमोठे नाले जे होते तर आले ते सुद्धा बांधले, रस्ते सुद्धा झालेले आहेत. तर काही 5-6 ठिकाणी गार्डन करायचं आहे. मुख्य समस्या पाण्याची होती ते सुद्धा सुटलेली आहे आणि रोज पाणी कसं देता येईल यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत.
अच्छा.
त्यासाठी आपले लोकप्रिय आमदार रजनीभाऊ सावरकर आणि अनुप धोत्रे यांनी जीगाव पूर्ण आपलं आरक्षण मंजूर केलं धरणावरती आणि ते 700 कोटीची योजना मंजूर करून ते कामसुद्धा चालू आहे.
अच्छा.
पहिल्या टप्प्यात जीगाव ते निमकर्जापर्यंत पाईपलाईन टाकण्यात येईल. निमकर्जा ते काम झाल्यानंतर Akola शहरात ज्या नवीन टाक्या बांधल्या जातील आणि अर्धा Akola शहर ते जीगाव प्रकल्प जाईल, अर्धा महानवर राहील, तेव्हा आपण Akola शहरात रोज पाणी देण्याचा आम्ही प्रयत्न करू.
बरोबर. सर, तसंच Akola शहरामध्ये अजूनही कलाकारांना सध्या एक सभागृह चांगलं नाही आहे उपलब्ध. एक नवीन सभागृहाचं काम चाललेलं आहे, तर ते कधीपर्यंत पूर्ण होणार?
नाही, पुढच्या महिन्यामध्ये आपण उद्घाटन करणार आहोत. त्याचं काम होत आलेलं आहे त्याचं.
अच्छा.
फक्त आचारसंहिता असल्यामुळे आपण काम थांबलेलं आहे त्याचं आणि जेव्हा आचारसंहिता निघून जाईल त्यावेळेस आपण त्याचं पुढच्यामध्ये जानेवारी किंवा फेब्रुवारी महिन्याच्या शेवटी शेवटी आता उपलब्ध होऊन जाईल.
ते जनतेसाठी उपलब्ध होणार. अच्छा
त्यासोबतच एक तरण तलावसुद्धा घेतलेला आहे तिथं रणदीप ऑलिम्पिक धर्तीवरचा तरण हे आहे, त्याचंसुद्धा काम पूर्णत्वास जाईल. त्यामुळे इथं जलतरण तलाव एकच आहे आपल्याकडे, एक पर्याय म्हणून उपलब्ध होईल. अनुपभवन विमानतळासाठी प्रयत्न केले, त्या 206 कोटी रुपये म्हणजे खूप दिवसाचा प्रश्न आहे आपला. म्हणजे आम्ही राजकारणात आलो तेव्हापासून एकच प्रश्न पब्लिक विचार होते, कुठे विमानात हो किती लोक प्रवास करतील सांगता येत नाही, पण प्रत्येक ठिकाणी गेलो की लोक विचारत होते विमानतळ केव्हा चालू होते, विमानतळ केव्हा चालू होते. तर त्याचे सुद्धा त्यासाठी 206 कोटी रुपये आपले आलेले आहेत. तर जमिनीचं अधिग्रहण झाल्यानंतर त्याचे सुद्धा 10 पट्टी वाढवून विमानसेवा सुद्धा आपल्या अकोल्यात लवकरात लवकर चालू होण्याचा प्रयत्न करू.
तर सर, तुम्ही आता बोलले की अकोल्यामध्ये विमानतळाची पण सेवा लवकरच सुरू करू. तर अकोल्यामध्ये दिवसेंदिवस जनतेची किंवा लोकसंख्या वाढतेच आहे, तर यासोबत रेल्वे प्रवाशांसाठी काय असं काही उपक्रम?
तुम्ही आता पहा, जेव्हा Bharatiya Janata Party सत्ता नव्हती 14च्या पहिले, सकाळी जर आपण रेल्वे स्टेशनवर चुकून समजा एखाद्या वेळ गेलो किंवा गावाला जाण्यासाठी तुम्हाला सर्वीकडे असं वास यायचा, गंदगी दिसायची. आता जर तुम्ही रेल्वे स्टेशनवर गेले तर तुम्ही मॉर्निंग वॉकसुद्धा करू शकता. एवढं सुंदर शहर म्हणजे Akola स्टेशन आता झालेलं आहे. त्याच्यात माननीय आपले खासदार अनुभव धोत्रे यांनी अनेक ट्रेनचा थांबा Akola शहरात दिला आहे. पहिले Akola शहरात थांबा खूप कमी गाड्याचा होता, जवळपास 32 गाड्या थांबा आता Akola नव्याने Akola शहरात वाढलेला आहे.
म्हणजे आता अकोल्यातील जनतेला कुठेही जायचं असेल तर बाहेर ठिकाणी जायची गरज नाही, अकोल्याच्या स्टेशनवरच त्यांना ट्रेन मिळणार.
जा आवश्यकता राहणार नाही, ते मिळणार आहे.
तसंच इथल्या युवकांसाठी काय उपक्रम? कारण की इथल्या बऱ्याचशा अकोल्यातल्या युवकांना Akola सोडून पुणे मुंबईकडे जावं लागतं रोजगारासाठी, तर त्यासाठी त्यांच्यासाठी काही उपक्रम?
नाही, आता आपले जे लोकप्रिय खासदार आहेत अनुभव धोत्रे यांनी युवकांसाठी आता मोठ्या पहिल्या काळात आपल्या अकोल्यामध्ये पायलट ट्रेनिंग नव्हतं, कारण ज्याला पायलट व्हायची इच्छा होती तर आमच्या मित्राचा मुलगा एक, त्याला 40-40-50 लाख रुपये भरून मोठ्या शहरामध्ये जायला लागत होता आणि ते अडचण ओळखून माननीय अनुभव धोत्रे यांनी Akola शहरामध्ये पायलट ट्रेनिंगसुद्धा चालू केलं आहे. आणि पोलीस वसाहतसुद्धा रणधीर भाऊंनी मंजूर केली आहे. जवळपास 350 कोटी रुपयाचे काम आहे, त्याचंसुद्धा पोलीस वसाहतचं काम चालू आहे. मेन हॉस्पिटल होतं आपलं, मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचं बांधकाम झालं होतं पहिले सुरतला, आता ते सुद्धा बांधकाम करून तिथं स्टाफ भरून ते चालू केलेलं आहे. आणि नवीन जे जुनं आपलं हे होतं हॉस्पिटल, त्याला 100 वर्ष होणार होते. 100 वर्षात झाल्यानंतर ते सांस्कृतिक म्हणजे याच्यामध्ये जर गेलं ते पाडता येत नाही आपल्याला. धारोहर संस्कृत धारोहरमध्ये जर गेलं 100 वर्ष एखादी जुनी इमारत असेल तर ते जर 2 वर्ष आपण थांबलो असतो तर त्याच्यामध्ये जर ते इमारत गेली असती तर आपल्याला मेन हॉस्पिटल जसं तसं राहू द्यायला लागलं असतं. ते रणदीप भाऊने मंजूर केलं, जवळपास 500 कोटी रुपयाचं हॉस्पिटल नवीन मंजूर करून ते जुनी बिल्डिंग पाडून नवीन बिल्डिंगचं सुद्धा बांधकाम तिथे चालू आहे. नाही नाही, तुम्हाला मी पहिले सांगितलं ना की 700 एकर जागा नवीन अधिग्रहण करून तिथं रोजगार निर्मिती करणार आहे.
की त्यांना इथे रोजगार मिळू शकेल.
कारण अकोल्यात तुम्हाला परत मी सांगतो की अकोल्यामध्ये ॲटो संख्या खूप वाढलेली आहे, कारण युवकांना रोजगारच नाही आहे. सुतगिरणी चालू झाली आहे, सुतगिरणी 24 तास चालू राहणार आहे, त्याच्यामध्ये जवळपास 200 ते 300 युवकांना रोजगार मिळणार आहे. तसं नवीन MIDC जर झाली तर युवकांचा लोड पुण्या मुंबईकडे जाता आपल्या Akola शहरातच ते थांबले पाहिजे असं आमचे प्रामाणिक प्रयत्न आहेत.
बरोबर.
सर, एवढे सर्व तुमचे विकास कामं तर आहेतच किंवा जे प्लॅनिंग आहे, मुद्दे सर्व गोष्ट आहे, पण महिलांसाठी काही स्पेशल उपक्रम, जसे आता भारतीय जनता पार्टीचे बरेचसे योजना चालूच राहतात, पण आणखी काही नवीन उपक्रम किंवा नवीन योजना?
परत आता सर्वात चांगलं आमच्या सरकारने केलं, लाडक्या बहीण मानधन चालू केलं.
बरोबर.
कारण काय, तिच्याकडे 2 पैसे आले तर तिच्या घरात सुद्धा किंमत वाढणार आहे.
हम्म, हम्म.
तर ओपन जिमसाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. सर्व्हिस आपले ते ओपन स्पेस आहेत सर्व काही लोकांनी ताब्यात घेतले होते, अर्धे आम्ही खाली केले, पण काही लोक तांत्रिकदृष्ट्या कोर्टात लटकलेले आहेत.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा. हम्म, हम्म, हम्म.
त्यांचा आता कोर्टामध्ये पद्धत तुम्हाला माहिती आहे, कोर्टामध्ये प्रकरण गेलं एका एका प्रकरण 5-5, 10-10 वर्ष लागतात. त्यामुळे 5 वर्षातच काही शक्य झालं नाही ते आमच्या मागच्या काळात.
बरोबर.
पण येणाऱ्या काळात आम्ही सर्व ओपन स्पेस खुले करून जनतेला, युवकांना आणि महिलांसाठी स्पेशल ओपन जिम सुद्धा ते काढणार आहोत.
अच्छा. अच्छा.
शौचालयाचा मुद्दा होता पहिले मोल आपल्या इथं काँग्रेसच्या काळात असं होतं, शौचालय बंद, बाहेर जाऊ नका म्हणत, सकाळी त्यांच्या मग गाळ्या लावत.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. अच्छा.
आमचे आमदार साहेब खूप वेळा तो प्रश्न विचार म्हणजे मुद्दा काढतात भाषणात, पण त्याच्यावर उपाययोजना काही करत नव्हते.
हम्म, हम्म. अच्छा. हम्म, हम्म, हम्म.
जेव्हा मोदी सरकार आलं, त्यांनी मोदी साहेबांनी आपल्याला शौचालय बांधण्यासाठी 12,000 दिले आणि Akola शहरात आम्ही त्यांच्या 12 शौचालय होत नव्हतं म्हणून आम्ही आमच्या महानगरपालिकेत 3,000 दिले.
बरोबर.
जवळपास 28 कोटी रुपयाचे आपण Akola शहरात शौचालय बांधले.
अच्छा. आणि सर, त्यासोबतच महिलांसाठी जे योजना आहेतच, आता माननीय मुख्यमंत्री ते सुद्धा अकोल्यात येऊन गेले, देवेंद्र फडणवीसजी, तर त्यांनी आता लखपती दिदी योजनाबद्दल पण सांगितलं, त्या बाबतीत तुमचं काय मत आहे?
नाही, लखपती तिथे आता त्यांनी सांगितलं 50 लाख आता लखपती झाले आहेत, त्यांचा टार्गेट आहे 1 कोटी.
हम्म, हम्म, हम्म.
तर त्यामुळे महिलांना नवीन नवीन उद्योगधंद्यात आणून ते लखपती कशा होतील यासाठी प्रयत्न करणं चालूच आहे.
अच्छा. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि अपंग जे लोक आहेत त्या जवळपास अपंग लोकांना आपण महानगरपालिकेत 1200 रुपयाचं मानधन देतो, पहिले आपण देत नव्हतो हे.
बरोबर. हम्म, हम्म. अच्छा. अच्छा.
आता आम्हीच आमच्या कार्यकर्ते 1200 मानधन चालू अपंग आणि महिलांसाठी,
हे स्पेशली महानगरपालिकेकडनं चालू.
महानगर क्षेत्रातील राहणाऱ्या लोकांसाठी.
अच्छा.
महिलांच्या सुरक्षेसाठी आपण आपल्या शहरात सर्वच महिलासाठी नाही, सर्वच गुन्हेगारी क्षेत्रासाठी CCTV कॅमेरे आपण जवळपास 25 लाखाचे CCTV कॅमेरे लावले आहेत.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा.
त्याच्यामुळे आता मागच्या जर 2 वर्षात तुम्ही पाहसाल तर Akola शहरात जे गुन्ह्याची उकल झालेली आहे ते CCTV कॅमेऱ्याचा भरपूर हातभार लागला आहे त्याच्यामध्ये.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. बरोबर.
आणि परत महिलांसाठी बचत गट विक्री केंद्र आपण चालू केलेले आहेत.
हम्म, हम्म.
सवलत आहे महिलांना 50% बसमध्ये सवलत दिलेली आहे.
बरोबर.
उज्ज्वला गॅस ज्या आपण जुन्या काळात महिलांचे डोळे खराब होत होते कारण ते काय फुका मारत होते पूर्ण हातात घेऊन, नवीन मुलींना माहिती नसेल, जुन्या काळात बाया फुका मारायच्या पूर्ण हातात घेऊन आणि धूळ निघत होता, पूर्ण धूळ त्या डोळ्यामध्ये जात होता.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर. हम्म, हम्म.
त्यामुळे मोदी साहेबांनी दूर झालेलं आहे, गॅस दिल्यामुळे दूर झालेलं आहे.
चोरींपासून आता कंप्लीट दूर झालेलं आहे.
परत कामगार आहे योजनेमधून महिलांना भांडे दिले आहेत आपण जवळपास 17 ते 18 हजाराचे किट एक एक महिलांना आपण दिले आहेत. लाखो महिलांना आपण Akola शहरामध्ये कॅम्पच घेतले भारतीय जनता पार्टीने.
अच्छा. हम्म, हम्म, हम्म.
प्रत्येक एरियामध्ये जेवढे अर्ज आले तेवढे पूर्ण पास करून सर्व महिलांना भांड्याचे किट वाटप केलेलं आहे.
अच्छा.
परत विश्वकर्मा योजना आहे, स्वनिधी योजना आहे, महिलासाठी सुरक्षेसाठी तुम्हाला सगळे CCTV लावलेले आहेत आपण.
हम्म, हम्म. बरोबर. हम्म, हम्म, तर सर, तुम्ही आता बरेचसे योजना, बरेचसे उपक्रम किंवा बरेचसे विकास कामांची यादी आता पूर्ण इथे सांगितली आहे. तर शेवटी तुम्ही एक भाजपा म्हणजेच भारतीय जनता पार्टीचे एक शहर प्रमुख आणि एक नगरसेवकचे उमेदवार म्हणून अकोल्यातील जनतेला काय आवाहन करू इच्छिता की ते तुम्हालाच मत देतील किंवा भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांना मत देतील?
नाही, मी Akola शहरातील सर्व जनतेला हात जोडून विनंती करतो, कारण भारतीय जनता पार्टीची केंद्रात सत्ता आहे, भारतीय जनता पार्टीची राज्यात सत्ता आहे, Bharatiya Janata Party Akola शहरात सुद्धा सत्ता आहे, कारण पालकमंत्री, खासदार, आमदार भारतीय जनता पार्टीचे आहे.
बरोबर.
त्यामुळे सर्व लोकांना मी हात जोडून विनंती करतो की त्यांनी भारतीय जनता पार्टीची महानगरपालिकेत सत्ता आणावी, कारण सत्ता आल्याशिवाय विकास होणार नाहीत. महानगर आपण आता खूप प्रयत्न करून हे शहर एक लाईनवर आणलेलं आहे 10 वर्षामध्ये, ते कंटिन्युटी राहायला पाहिजे.
बरोबर.
कारण सत्ता आली, वर सत्ता, खाली सत्ता, तिन्हीकडे सत्ता असली तर शहरातील सर्व जनतेला विनंती करतो की त्यांनी भारतीय जनता पार्टीचे जे जे उमेदवार Akola शहरामध्ये उभे आहेत आणि 4 जागा आम्ही मित्रपक्ष सोडल्या आणि 14 जागा हे राष्ट्रवादी काँग्रेसला अजित पवार गट यांना सोडलेला आहे. आणि अशी जागेवरती जे आमचे उमेदवार आहेत त्या सर्व लोकांना प्रचंड बहुमताने विजयी करा. त्यासोबतच मी स्वतः प्रभाग क्रमांक 5 मध्ये उभा आहे, त्यामुळे प्रभाग 5 मधील सर्व मतदारांना विनंती करतो की त्यांनी आम्हा चारही उमेदवाराला प्रचंड बहुमताने विजयी करावं.
नक्कीच सर, जनता भारतीय जनता पार्टीवर नेहमीच विश्वास ठेवत आली आणि आणखी ठेवणार आणि सर्व विजयी होणारच आणि तुम्ही सुद्धा विजयी होणार. तर या निवडणुकीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि या कार्यक्रमात आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर.
धन्यवाद. चला, धन्यवाद.